नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती, स्वातीच रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. याआधी आपण बघितलेलं आहे बाजरीच्या पिठापासून भाकरी कशी बनवायची, म्हणजे बाजरीची भाकर कशी बनवायची. तर आज आपण पाहतोय नाचणीच्या पिठाची भाकरी कशी बनवायची. नाचणीचं पीठ हे मुळातच थोडंसं रुखं सुकं असतं, त्याला बाइंडिंग नसतं. तर त्यासाठी काय करायचं, इथे बघा आपण पाच भाकरी बनवणार आहे, तर त्याचा अंदाज बघतोय. या पद्धतीने एवढं एवढं जर तुम्ही पीठ घेतलं ना, जेवढं व्हिडिओमध्ये दिसत आहे, तर तेवढ्यात एक भाकर बनते. म्हणजे आपण हे पाच भाग केलेले आहेत, आपल्या इथे पाच भाकरी बनतील. हा झाला आपला थोडासा अंदाज. रोज रोज स्वयंपाक करून एवढा अंदाज तर आपल्याला येतोच, तोच मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. म्हणजे तुम्हाला जर अंदाज कळत नसेल तर तुम्हालासुद्धा समजेल. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. भाकरीमध्ये कुठलंही मीठ घातलं ना तर चव छान येते. तसं नाचणीला स्वतःची काही चव नसते, तर त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं की चव छान येते. आता इथे बघा, नाचणीचं पीठ हे थोडंसं रुखं सुखं असतं, असं बाइंडिंग नसतं त्याला. तर गरम पाण्याने याचा गोळा लावावा. गरम पाण्याने गोळा लावल्याने काय होते, पिठाला एक थोडंसं मॉइश्चर येतं किंवा एक बाइंडिंग येतं, त्यामुळे ते पीठ असं थोडंसं छान असं एकजीव होतं आणि मग आपल्याला भाकर थापताना किंवा लाटताना ते तुटत नाही किंवा मग चिरासुद्धा त्याला पडत नाहीत. तर गरम पाणी घालून आपण याचा गोळा असा लावून घेऊयात. सुरुवातीला सराट्याने, काही लोकं त्याला उलथणं म्हणतात, आमच्याकडे त्याला सराटा म्हणतात, तर सराट्याने आपण ते असं थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हाताने याचा आपण असा गोळा लावून घेऊयात. आता वरतून जर पाणी लागलं तर काय करायचं आहे, ती पद्धत बघा तुम्ही, पारंपरिक पद्धत मी तुम्हाला दाखवते. तर काय करायचं, असा हा आपण जे गरम पाणी घालून पीठ हे मळून घेतलेलं आहे, थोडंसं असं जमा करून घेतलेलं आहे, ते एका साईडने असं दाबून ठेवायचं, म्हणजे ते कोरडं होत नाही. आणि जेवढी आपल्याला भाकर करायची आहे तेवढं पीठ साईडला घ्यायचं आणि त्याला असं थंड पाण्याने मग चुरायचं या पद्धतीने. ही आपली पारंपरिक पद्धत. पण आता तुम्हाला जर इथे एकत्र गोळा लावून घ्यायचा आहे तर काय करायचं, असं थंड पाण्याने संपूर्ण हा गोळा भिजून घ्यायचा. आधी गरम पाणी जरूर घालावं, त्यामुळे भाकरला थोडंसं चिकटावा येतो नाचणीच्या पिठाला, कारण नाचणीचं पीठ हे जास्त रुखं सुखं असतं म्हणून. तुम्हाला जर नुसतं नाचणीच्या पिठाची भाकर जमत नसेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ घातलं तरीही चालेल, म्हणजे भाकरीला बाइंडिंग येईल आणि भाकर चिरणार नाही. बघू शकता आपण कशा पद्धतीने हा गोळा मळत आहे. याच पद्धतीने गोळा मळला जातो, कुठल्याही भाकरीचा असो, ज्वारीच्या भाकरचा असो किंवा मग बाजरीचा असो. जर तुम्ही हातावरती भाकर करत असाल तर या पद्धतीनेच तो गोळा असा मॅश केला जातो किंवा मग मळला जातो. आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसं करायचं हाताने. अगदी पारंपरिक पद्धत भाकर बनवण्याची मी तुम्हाला आज दाखवत आहे.
पण जर तुम्हाला हातावरची भाकर जमत नाही तर थापून कशी करायची, लाटून कशी करायची ते सुद्धा मी पुढे शेअर केलेलं आहे, तर व्हिडिओ पूर्ण पाहावा. थोडासा ओल्या पाण्याचा हात घ्यायचा आणि अशी दोन्ही हातावरच्या मधोमध अशी भाकरी थापायची, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. हे सर्व सरावानंतरच येतं, माहिती आहे मला. कुठलंही काम असो किंवा कुठलाही पदार्थ असो, हा सरावानेच येत असतो. प्रॅक्टिस जेवढी कराल तेवढी छान अशी मस्त भाकरीसुद्धा तुम्ही हातावरती अगदी सहजतेने थापून घेऊ शकता. तवा आपण इथे आधीच गरम व्हायला ठेवला होता, तर गरम तव्यावरती छान अशा भाकरी आपण भाजून घेऊयात. एक साईड भाजल्या गेली की दुसरी साईड जास्त वेळ भाजायची लो टू मीडियम फ्लेमवरती, म्हणजे काय होते भाकरीला छान असा पोपडा येतो. काही जण त्याला पापुद्रासुद्धा म्हणतात, आमच्याकडे त्याला पोपडा म्हणतात, भाकरीचा पोपडा. आणि माहिती आहे का, <laughs> एक आजी नानीची अशी एक गोष्ट असते, म्हणजे जेव्हा लहान मुलं भाकरी खात नाहीत ना, मग काय करतात काही मुलं ना वरचा वरचा पोपडा खातात. तर मग माझी आजी काय म्हणायची, पोपडा म्हणजे वडील आणि भाकर म्हणजे नरम लुसलुशीत मऊ अशी म्हणजे ती आई. <laughs> ते तिच्या सांगण्याची एक कथा होती बघा. मग पोपडाच खाल्ला म्हणजे तू का नुसतं बाबांनाच लाड करते का, आईचा लाड नाही करत का, तुला आई आवडत नाही का, मग भाकरसुद्धा खा. <laughs> असं तिच्या सांगण्याचं ते एक असं हे होतं, त्याच्यातून मला थोडंसं आठवलं ते, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं. आता बघा आपण इथे ना भाकर थापून बघूयात. सेम पद्धतीने गोळा आपण मळून घेतला, थोडंसं हातावरती असा मोठा करून घ्यायचा. पोळपाटावरती सुखं पीठ घातलेलं आहे. भाकरी बनवतायत, थोडंसं पीठ इकडे तिकडे सांडतं तर ते थोडंसं इग्नोर करावं, माझं जरा जास्तच सांडतं. आणि मग अशी भाकर थापून घ्यायची, बघू शकता या पद्धतीने. आणि शेवटी मी काय करते, थोडंसं बेलणं त्याच्यावरती फिरवते, बेलणं म्हणजेच लाटणं. आणि म्हणजे काय होते, एकसारखी भाकर अशी थापल्या जाते किंवा मग लाटल्या जाते. आणि भाकर तव्यावरती शेकून घेऊयात. या भाकरीला पीठ लागलेलं असतं म्हणून वरतून पाणीचा हात जरूर लावावा आणि भाकर छान अशी तव्यावरती भाजून घ्यावी. प्रत्येक पदार्थामध्ये किंवा मग कुठलाही एखादा पदार्थ जो असतो त्याच्याशी आपल्या आठवणी जोडलेल्या असतात, हो की नाही? आणि तशाच पद्धतीने जर आपण ते पदार्थ बनवले ना तर त्या आठवणी आपल्या जाग्या होतात आणि त्या पदार्थाला ती चव येते बरं का. <laughs> आता बघा आपण इथे ना भाकर छान अशी भाजून घेऊयात. इथे भाकर बघा तुम्ही तव्यावरती सुद्धा उलटी करून अशी ती फुगून घेऊ शकता किंवा मग नाही तर मग सरळ गॅसवरती फुगून घ्यायची. मस्त फुगते भाकर, टम्म अशी फुगते, छान असा पोपडा येतो. पण नाचणीची भाकर आहे, नुसतं नाचणीचं पीठ असल्यामुळे ती लवकर जळते. माझी पण इथे मधात जळली आहे, बघू शकता, पण पोपडा छान आलेला आहे. खरपूस अशी भाकर आपण इथे भाजून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही, मस्तच. आता भाकर जर तुम्हाला अगदी पातळ बनवायची तर पातळ बनवू शकता, थोडीशी जाडसर ठेवायची तर जाडसर ठेवू शकता. पण ही भाकर गरमागरमच खावी, कारण थंड झाल्यानंतर ही अशी वातड होते, कडक पडतात त्या भाकरी. तर त्यासाठी एखादी ट्रिक तुमच्याकडे असेल तर मला नक्की सांगा.
माझ्या अनुभवानुसार आणि माझ्या सरावानुसार मी तुम्हाला आज ह्या भाकरी करून दाखवलेल्या आहेत. भाकरीला आधी तुम्ही पोपडा बघा काय मस्त आलेले आहेत. खूप गरम आहे, थोड्या वेळात दाखवते, बघू शकता. मस्तच अजूनही वाफ निघत आहे, म्हणजेच खूप गरम भाकरी आहेत. पण पोपळा बघा किती मस्त निघालेला आहे. नरम मऊ लुसलुशीत भाकर, छान असा खरपूस त्याच्यावर आलेला पोपडा, भाकरी अप्रतिम झालेल्या आहेत. पण जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे गरमागरम हिरवी मिरचीचा ठेचा, गरमागरम भाकरी तुम्ही ही खावी. थोडंसं थंड झाल्यानंतर ही कडक होते, पण का होते हे तुम्ही मला नक्की सांगा जर तुम्हाला माहिती असेल तर. मला ऐकायला नक्कीच आवडेल ते. पण या पद्धतीने ही भाकरी एकदा नक्की बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.